नमस्कार, आज आपण करतोय बीटरूटची कोशिंबीर. चला तर मग अशी झटपट आणि पौष्टिक अशी कोशिंबीर कशी करते ते बघूया.
सगळ्यात पहिल्यांदा आपण याची साल काढून घेऊयात. लहानपणी बीट खायची एक गंमतच वेगळी होती. ते खाऊन जे लाल लाल होतं ना हात वगैरे, त्यासाठी एक मजाच यायची. आणि आता माझ्या कन्येला पण तीच गंमत खूप आवडते.
काय फक्त थोडंसं कट.
आता साल काढून झाली की हे दोन्ही बाजूने आपण अगदी थोडंसंच कट करणार आहोत आणि छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत. सहसा बीटरूटची कोशिंबीर किंवा बीटरूटचा रायता म्हणलं की आपण ते किसूनच करतो, पण आज आपण एक वेगळाच ट्विस्ट करणार आहोत यामध्ये. हे छोटे छोटे केलेले बीटरूटचे काप आपण चॉपरमध्ये घ्यायचे आहेत आणि छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त असं बारीक झालं हे. आता आपण हे एका बाउलमध्ये घेऊयात आणि आपण नेहमीच असं रायता करतो त्याच प्रकारे आपण यामध्ये दही घालणार आहोत.
दही थोडंसं फेटून घ्यायचं.
दही थोडंसं फेटून घेते, छान असं मऊसूत टेक्स्चर येतं. थोडंसं मीठ घालायचं आहे, हे साधं मीठ मी इथं घालते आणि आपण थोडंसं काळं मीठ देखील घालणार आहोत यामध्ये. दही घालूयात, जे आपण फेटून घेतलेलं दही आहे ते घातलेलं आहे. थोडंसं काळं मीठ, धने जिरे पूड, थोडंसं शेंगाचं कूट, शेंगादाणे भाजून ते मिक्सरमध्ये बारीक केलेले आहेत. हे स्किप केलं तरीही चालेल.
बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर त्यामध्ये थोडीशी साखर देखील घालू शकता. बीटरूटचे बरेचसे फायदे सगळ्यांना माहिती आहेत, जसं की रक्तदाब कमी होण्यासाठी मदत होते, त्यामध्ये व्हिटॅमिन सी देखील असतं, त्यामुळे आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत करण्यासाठी मदत होते. पण जर डायबिटीस किंवा किडनी स्टोनचा त्रास असेल तर बीटरूटचं प्रमाण खाण्यामध्ये कमीच ठेवावं.
तुपाची फोडणी.
आता हे सर्व मिक्स करून झाल्यावर आपण तुपाची फोडणी यामध्ये देणार आहोत. तूप गरम करून मी यामध्ये जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जिरे आणि मोहरीची फोडणी दिली तरीही चालेल, तेलाची फोडणी दिली तरीही चालेल, पण तुपाच्या फोडणीची चव एकदम मस्तच येते. आता आहे टेस्टिंग टाईम. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.